तर आपण आज गाय बाजारमध्ये आलेलो आहे आणि दावाने दावान दाखवून द्या. तर आपल्याला सगळ्या गायांबद्दल आज माहिती देणार आहेत. तर शेठ, ही दाताला किती?
दाताला सहा.
दाताला सहा आहे. आणि याच्या का टक्के किती टक्केमध्ये? प्युअर याच्या आहे का कोणती?
प्युअर याच्यात.
प्युअर याच्या आहे.
हा, हे आठ आठ लिटर.
आणि दुधाबद्दल काय माहिती? आठ आठ लिटर दूध आहे.
हा, गोर आहे.
त्याच्या खाली काय? एक गोर आहे त्याच्या खाली, आठ आठ लिटर दूध आहे. आणि काय किंमत ठेवली शेठ यांची आपण?
ती साठ.
साठ हजार रुपये किंमत आहे. आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी काही कमी जास्त व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त होऊन जाईल.
तर शेठ, अं, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
माझा नंबर का?
हां,
भटजी, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद.
हां.
सत्त्याण्णव पासष्ट तेहतीस त्रेपन्न एक्क्याण्णव.
तर शेठ आपल्याला दुसरी गायबद्दल माहिती देणार आहे. तर शेठ, ही दाताला किती?
ही दाताला सहा.
ही दाताला सहा आहे. आणि याच्या खाली काय आहे? हिच्या खाली वासरी. आणि ही ही पण प्युअर याच्या आहे का?
हा,
प्युअर एच एफ सी.
ही पण प्युअर याच्या आहे.
हा.
आणि दुधाबद्दल काय माहिती?
वीस लिटर दूध.
सकाळी वीस, संध्याकाळी वीस, असं चाळीस लिटर दूध आहे का?
हा,
चाळीस लिटर दूध आहे, पाहू शकता तुम्ही, दाखवून द्या खालून हे पहा.
चांगली घरे मस्त. याच्या बे
आणि शेठ, यांची काय किंमत ठेवली आपण?
तिचे
ऐंशी हजार रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे अजून.
कमी जास्त होईल. तुम्ही व्यवहार करा, टरा टरा पिळा. ही लावण
ही गावांची पाहू शकता तुम्ही. आणि दाताला किती? चार दात आहे ही. आणि दुधाबद्दल काय माहिती?
ही गाभण आहे, पाच महिन्याची.
गाभाने काही पाच महिन्याची गाभाने. दुधाबद्दल काय माहिती आपल्याला देऊ शकत नाही शेठ.
तीन तीन लिटर दूध हिला.
तीन तीन लिटर आहे का?
हा, तिची ऑफर पस्तीस.
आणि काय किंमत ठेवली हिची आपण? पस्तीस हजार रुपये किंमत आहे. बघू शकता तुम्ही, तशी चांगली काय आहे दिसायला. ती आपली नाही का? तर शेटला नक्की कॉन्टॅक्ट करा. शेट नेहमी वडोद बाजारला येतात. आणि तर मग आता धन्यवाद.